आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. संगमनेर शहरातील बाजारपेठेमध्ये असलेल्या माया ज्वेलर्सचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. माया ज्वेलर्सच्या वर्धापन दिनानिमित्तानं सत्यनारायण महापूजा ठेवली गेली. यावेळी ज्ञानेश्वर आणि संदीप पोपट माने यांची आई कमल पोपट माने यांच्या हस्ते रौप्य महोत्सवी वर्षानिमित्तानं रिबीन कापली गेली. आजचा दिवस माने परिवारासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा आहे. गेली पंचवीस वर्षांच्या वाटचालीमध्ये केवळ एक व्यवसाय म्हणून नाही, तर सर्व ग्राहकांचा विश्वास त्यांनी संपादन केलाय. प्रेमाचे आणि आपुलकीचे संबंध त्यांनी ग्राहकांसोबत जपलेत. पंचवीस वर्षामध्ये माया ज्वेलर्सनं ग्राहकांशी जिव्हाळ्याचे संबंध तयार केलेत. सोने चांदीचे दागिने विकण्याबरोबरच सोने आटणी करणं किंवा जुने सोने नूतनीकरण करून आणि नियमित करणं या माध्यमातून ग्राहकांसाठी पारदर्शकता आणि सर्वोत्तम मूल्य देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या पंचवीस वर्षांच्या प्रवासामध्ये ग्राहकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद, प्रेम आणि पाठिंबा दिलाय. सोने चांदीच्या दागिन्यांबरोबरच इमिटेशन ज्वेलरी या ठिकाणी खात्रीशीर मिळणार आहे. या रौप्य महोत्सवानिमित्तानं पैंजण महोत्सव सुरू केला गेलाय. ग्राहकांनी आपले चांदीचे जुने दागिने आणावेत, तर नवीन दागिन्यांच्या मजुरीवर शंभर टक्के सूट ठेवली आहे. या संधीचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन माया ज्वेलर्सचे संचालक ज्ञानेश्वर माने यांनी केलंय.
आज बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर कालभैरव जयंती आहे आणि आजच्या दिवशी आमच्या श्री माया ज्वेलर्स या दुकानाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. हा पंचवीस वर्षाचा यशस्वी टप्पा आम्ही आज पार केलेला आहे. हा यशस्वी टप्पा पार करताना आम्हाला अनेक संकट आणि अनेक खडतर आव्हानांना सामोरे जावे लागले आणि आज आम्ही परत एक नव्या उमेदीने आणि नवीन संकल्पासह उभे राहत आहोत आणि नवीन सुरुवात करत आहोत. आणि आज माया ज्वेलर्सच्या पंचवीस वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही सर्व संगमनेरकरांना पायल महोत्सव साजरा करत आहोत आणि या पायल महोत्सवामध्ये आम्ही सर्वांना जुनी पैंजण चांदी घेऊन या आणि नवीन पैंजण चांदी घेऊन जा, कोणतीही घट नाही आणि कोण वजनाला कोणताही फरक नाही. आणि आज आम्ही सर्व प्रकारचे अँटिक वन ग्रॅमचे दागिने, वन ग्रॅमचे फॉर्मिंग ज्वेलरी आणि बावीस carat nine one six jewellery आम्ही नवीन डिझाईन्स व्हरायटी सर्व उपलब्ध केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही आज न नवग्रह रत्न आणि अ, सर्व नवग्रह रत्न अ, चे दागिन्यांवर शंभर टक्के सूट देत आहोत. तरी याचा सर्वांनी स- स- लाभ घ्यावा.
यावेळी ज्ञानेश्वर पोपट माने, संदीप पोपट माने, आई कमल पोपट माने, बहीण संगीता पोपट माने, मुलगा ऋग्वेद ज्ञानेश्वर माने या परिवाराच्या वतीनं सर्वांचे आभार मानले गेले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.